महाराष्ट्र राज्याला ऊर्जा सक्षम बनविण्यासाठी ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेल्या अभियानाच्या अंतर्गत आंतरराज्य ट्रान्समिशन लाईन्स टाकण्याचे काम जोरात सुरू आहे ट्रान्समिशन लाईन्स अर्थात उच्च वीज वाहिन्या टाकत असताना वापर केल्या गेलेल्या जमिनीचा समाधानकारक मोबदला देण्यात येत आहे असे असले तरी देखील टॉवर उभारणीच्या कालखंडात काही शेतकऱ्यांना शेती करता आलेली नाही या गंभीर बाबीची दखल घेत ट्रान्समिशन लाईन टाकणाऱ्या आस्थापनाने सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप केले आहे हाती आलेल्या आर्थिक मदतीमुळे पुढील हंगामात शेती करण्यासाठी पुरेशी गंगाजळी आल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहायला मिळते टॉवर उभारणीच्या कामामुळे काही शेतकऱ्यांना शेती करता आलेली नाही अर्थातच त्यांच्या उदरनिर्वाहाच्या आर्थिक आवकेला खेळ बसली या गंभीर बाबीची दखल घेत खावडा आयवीसी यांच्या माध्यमातून पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भत्त्याचे नुकतेच वाटप करण्यात आले विक्रमगड तालुक्यातील सवादे गावातील केरू लक्ष्मण बर्फ आणि गुलाब परशुराम हड यांना शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी पीक नुकसान भरपाई भत्त्याचे डीडी प्रदान करण्यात आले पुढील शेती हंगामात बी बियाणे खते अवजारे आदीची खरेदी करण्याकरता समाधानकारक रक्कम हाती आल्यामुळे शेतकऱ्यांच्या आनंदाचे वातावरण आहे शेतकऱ्यांना समस्याचे त्वरित निराकरण केल्यामुळे शेतकऱ्यांनी खावडा आय सी यांच्या टीमचे आभार मानले सर म्हटलं तुमचे आभारी सर आमची इथं टावर साठी जागा दिली ते आम्ही खूप त्याच्यात काय मोठ्या मोठ्या गाड्या फिरल्या तर त्याच्यात फार मोठी आमची लुसगान झाली कारण आम्ही त्याच्यात आता पीक घेऊ शकत पण नाही आजूबाजूला तिथे रस्ते बांधा वगैरे सगळं फोडले मग त्याच्यासाठी आम्ही देवास आमचा तो टावरवाला होता त्याला आम्ही आणि भेटलो त्यांना आम्ही काय सांगितलं बाबा अरे आमच्यासाठी काहीतरी कर आमची एवढी लुसगान झाली आता आमचा पोट पोटाचा आधार निघून गेला आमचा जे आम्ही त्याच्यावर पोट होता आमचा त्याच्यासाठी आम्ही म्हणजे बरंच हे केलं तरी आम्हाला तो सर आम्हाला डायरेक्ट आमच्या घरी गावडी घेऊन आला आम्हाला भेटायला देवास भाई आमचा शेट तो आला आणि तो आम्हाला भेटला आणि त्यांनी काय सांगितलं पोरा घाबरू नको तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार सरकारकडे आम्ही जाणार आणि तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार आज त्याने आमच्यासाठी मिळवून आणि आमच्या घरी डायरेक्ट गाडी घेऊन आला तो आणि आला ना त्याने आम्हाला पिक हा पीक लुसगान आम्हाला त्याने लुसगान आम्हाला पीक मिळवून दिले आज त्याच्यासाठी आज आम्हाला त्यांनी चेक साठी घरी आणून आणि चेक आम्हाला दिला त्याने डायरेक्ट वार्ताकन बिरपोर्ट विक्रम गाडी